आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी अमृता. लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण आष्टी जिल्हा परिषद गटातील खंडाळी या पंचायत समितीचे राष्ट्रवादीचे उमेदवार गणेश मुळे यांच्यासोबत आहोत. नमस्कार दादा.
नमस्ते.
तर अ, तुम्ही प्रचाराचा शुभारंभ केलाय, तर अ, काय वाटतं, म्हणजे जनतेचा कसा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला?
जनतेचा शंभर टक्के प्रतिसाद आहे आणि आम्ही जे विकास काम केलेलं आहे मागच्या पाच वर्षामध्ये माननीय विजयराज दादा डोंगरे यांच्या आपण मार्गदर्शनाखाली, तर त्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की विजय हा आमचा शंभर टक्के होणारच आहे.
हं. तर आता जेव्हा तुम्ही प्रचार करत आहात, तर अ, म्हणजे मतदारासाठी, जनतेसाठी कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचार करता?
आणि आता हा म, बघितलं तर हा मतदारसंघ सर्वसामान्य जनतेचा आहे, शेतकरी वर्ग आहे, शेतकऱ्याच्या समस्या भरपूर आहेत. आपण जरी नाही जरी म्हणलं तर रस्ता आहे, पाणी आहे, लाईट आहे. रस्त्याचा आपण जरी एवढं रस्त्याची कामं केली असेल तरी अजून बरेच रस्ते आले राहिलेले आहेत. येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपण खंडाळी गावातील एकही रस्ता माननीय विजयराज दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय आमदार राजाभाऊ खरे यांच्या मार्गदर्शनाखाली एकही रस्ता आपण या खंडाळी गावातील तसेच आमचं जे बाकीचे चार गाव आहेत त्या चारही गावामधला एकही रस्ता आम्ही वंचित ठेवणार नाही.
तर आता जसं जसं मतदान म्हणजे जसं जसं निवडणुका जवळ येत आहेत, तर तसं तसं विरोधकांचं काही आव्हान असं वाटतंय का?
नाही नाही, तसं काही आव्हान नाही. आ, तसं बघितलं तर आमचे नेते, सर्वोच्च नेते आदरणीय अजितदादा यांचं नुकतंच निधन झालं. मी त्यांना भाव भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माननीय अजितदादा यांनी अनेक विकास कामं केलेली आहेत, जसे की लाडकी बहीणची योजना असो किंवा गावातील अनेक रस्त्यांना निधी निधी दिलेला आहे. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल की आमचे चार मंडल जे आहेत मोहोळ तालुक्यातील चार मंडल ही अतिवृष्टीपासून त्यांनी उ- या शासनानं गाळली होती, परंतु आमदार राजाभाऊ खरे, माननीय विजयराज दादा डोंगरे, उमेशदादा पाटील अ, यांच्या सर या सर्व शिष्टमंडळातून जाऊन माननीय अजितदादाकडे गेल्यानंतर अजितदादानं दुसऱ्या मिनिटाला जिल्हाधिकारी साहेब यांना फोन केला व आपली ही जी वंचित गावं होती, जवळपास चार मंडलातील साठ गावं, त्यांना अतिवृष्टीचा भरघोस निधी दिला. जवळजवळ एक कोटी निधी हा आमच्या नुसत्या खंडाळीसाठी आला आहे आणि तीन साडेतीन कोटी आमच्या अ, साडेतीन ते चार कोटी हा आमच्या खंडाळी गाणासाठी आला आहे. त्यामुळे त्यांच्या आपण जर उपकाराचं ऋण जर फेडायचं असेल तर आपण शेवटचं आम्ही जनतेला एकच आवाहन करणार आहे की आपण आपलं जे मतदान आहे पवित्र, ते आपण मतदान अजितदादा यांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे, आमची जी घड्याळ चिन्ह आहे, वर विजयराज दादा डोंगरे आहेत, मी खाली पंचायत समितीला गणेश मुळे आहे, त्याच्यावर आपण घड्याळावर आपलं जे बहुमूल्य मत आहे ते देऊन आ- दादांना, आदरणीय दादांना आदरांजली आपण व्हायचे.
तर आता अ, जसं की अ, विजयराज डोंगरे जे आहेत त्यांनी अ, ते अर्थ आणि बांधकाम यांचे सभापत होते, तर त्यांनी जे पण काही कामं केली तर अ, त्याचा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये काही फायदा होईल?
हो हो निश्चितच. माननीय विजयराज दादा डोंगरे यांनी सभापतीचा चार्ज घेतल्यानंतर पहिल्याच धडाक्यात त्यांनी आमच्या गावचे रमेश जाधव आहेत, त्यांच्यात येथे आपण दोन कोल्हापूर पद्धतीचं बंधारा बांधलं होतं. तसंच दादांच्या मार्गदर्शनाखाली जो अनेक वर्षाचा प्रलंबित आमचा जो रस्त्याचा प्रश्न होता, खंडाळी येवती रस्ता, त्याला जवळपास सव्वा दोन कोटीचा निधी हा दा माननीय विजयराज दादा यांनी टाकला होता. तसंच गावातील दलित वस्तीचा जो अनेक वर्षाचा सभामंडपाचा प्रश्न होता आमच्या अण्णाभाऊ साठे नगरमधला, तोही दादाने एका क्षणात सोडवला होता. तसेच अनेक हायमास्टचा प्रश्न असेल, गावात जवळजवळ दहा ते बारा हायमास्ट आहेत, सेस फंडातून असू द्या, दलित वस्तीतून असू द्या किंवा इ- इतर जिल्हा परिषदच्या योजनेतून असू द्या, ते दादांनी सर्व पूर्ण केलेलं आहे. जनतेला माहीत आहे काम करणारं कोण आणि न करणारं कोण. दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण गावातील पशुवैद्यकीय दवाखाना असू द्या, दोन अंगणवाडी असू द्या, खंडाळी शेटफळ रस्ता असू द्या, जेवढे जेवढे गावातील रस्ते आहेत किंवा स- आपल्या तीर्थक्षेत्रामधून सोनामाता मंदिरासमोरील पेवर ब्लॉकचं काम असू द्या, आपल्या स- स्मशानभूमीचा जो अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न होता तो दादानी एका चुटकीसरशी सोडवलेला आहे. अनेक जसं की माळी वस्तीचा इंगोली वस्ती माळी वस्ती रस्ता डांबरीकरणाचा असू द्या, अनेक जे राहिलेले रस्ते आहेत ते दादाच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळजवळ पाच ते सहा कोटीचा विकास काम या दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण या खंडाळीमध्ये केलेला आहे. आणि जे राहिलेले अपूर्ण कामं आहेत, खंडाळी असेल, वापळा असेल, दिवडे असेल, येवती असेल, पापरे असेल, दादांनी माझ्या अंदाजाप्रमाणे पंधरा ते वीस कोटीचा निधी ह्या पाच गावासाठी दिलेला आहे. आणि राहिलेला जो विकास निधी आहे, विक- विकास जो राहिलेला आहे, वापळ्याचा अनेक वर्षाचे जे जो ठराविक रस्त्याचा प्रश्न असेल, तुमच्या देवडीचा आपला एक अ, रस्त्याचा मेन प्रश्न आहे, य- पापरीत दोन तीन रस्ते महत्त्वाचे आहेत, येवतीला आपला अ, काळा शिवाराचा रस्ताचा वि- प्रश्न आहे. त्या रस्त्यासाठी माननीय आता म- आपण सरकारमध्ये आहेच, आजच बातमी आलेली आहे की सुनेत्राताई आपल्या उप उपमुख्यमंत्री होत आहेत, त्यांच्या आपण त्यांच्याकडे जाऊन अ, माननीय आमदार राजाभाऊ खरे असतील, उमेशदादा असतील, यांच्या पाठपुराव्यानंतर आपण ह्या पाचही गावाचा शंभर टक्के विकास करणार आहोत.
तर अ, येणाऱ्या काळामध्ये जसं की अ, तरुण वर्ग असू द्या, युवा म्हणजे शेतकरी वर्ग असू द्या किंवा महिला असू द्या, यांच्यासाठी निवडणूक लढताना तुमचा म्हणजे काय विजन असेल त्यांच्यासाठी?
नाही, बघितलं तर आता जवळपास खंडाळीमध्ये चाळीस ते बेचाळीस अ, बचत गट आहेत आणि आमच्या गणामध्ये जवळजवळ शंभर ते एकशे दहा बचत गट आहेत. त्या बचत गटासाठी ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण अ, नजीकच्या काळामध्ये एखादी बँक स्थापन करण्याचा आम्ही विचार करत आहोत. तसंच त्यांच्यासाठी एक मेगा मॉल हे पण आमचं व्हिजन असणार आहे. आणि तरुण वर्गासाठी आपण जिमचे प्रत्येक गावोगावी जिम जिमची मागणी करून ते जिमचा पाठपुरावा करून ते व्यायामशाळा असेल, जिम असेल, ते पूर्णत्वास नेणार आहोत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.